मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बैठकीमध्ये आज काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. गेले महिना दोन महिन्यामध्ये बेळगावमध्ये कन्नड सक्तीचं जे वातावरण प्रशासन निर्माण करत आहे, महानगरपालिकेमध्ये सर्व इंग्लिश आणखी मराठी बोर्ड काढून फक्त कन्नडी बोर्ड तिथं लावण्यात आलेले आहे. त्या अनुषंगानं डी सीना निवेदन देऊन आम्ही कर्नाटकामध्ये मायनॉरिटीमध्ये असलो तरी बेळगाव जिल्ह्यामध्ये पंधरा टक्केपेक्षा जास्त आहोत आणि त्यामुळं तुम्हाला कानडीबरोबर मराठीही इथं द्यायला पाहिजे, त्याची जाणीव करून देण्यासाठी वीस तारखेनंतर शिष्टमंडळ डी सीला भेटून निवेदन देणार आहे. त्याच्यानंतर कोल्हापूरला जाऊन तज्ज्ञ समितीचे सदस्य श्रीमान प्रतापराव जाधव, अध्यक्ष धैर्यशील माने, सहअध्यक्ष महाडिक यांना भेटून लवकरात लवकर सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू होईल या दृष्टीने प्रयत्न करण्यासाठी त्यांना विनंती करायची आहे. त्याचबरोबर बेळगावात एखादा कन्नड सक्ती विरोधी ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये मोर्चा काढायचं हेही या ठिकाणी ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे घटक समितीच्या बैठका घेऊन तो मोर्चा यशस्वी करण्याबद्दल कारवाई करण्यात येईल. तसेच सुप्रीम कोर्टामध्ये जी केस चालू आहे त्या केसच्या अनुषंगानं लवकरात लवकर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना वकिलांच्या बरोबर चर्चा करून लवकर केस निकालात लावून घेण्यासाठी विनंती करायचं. अशा प्रकारे एकंदरीत तीन चार निर्णय या आजच्या बैठकीत घेण्यात आलेले आहेत आणि ते निर्णय अंमलबजावणी होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
होतं, परंतु काय झालं, आम्ही मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीनं वेळ जाहीर केली, त्यामुळे त्या ते थोडेसे नर्वस झाले आणि त्यावेळीस दुर्दैवानं कर्नाटक सरकारचं अधिवेशन कर्नाटक बेळगावमध्ये सुरू झाल्यामुळे त्या त्यांनी आम्हाला भेट घेण्याचं टाळलं. आत्ता मात्र ठरवून भेट घेऊन त्यांच्याबरोबर याविषयीची नक्की आम्ही चर्चा करू असा आम्हाला विश्वास आहे. तज्ज्ञ समितीची बैठक जी आहे ती तज्ज्ञ समितीच्या सभासदांची बैठक असते. तिथं आम्ही जाऊन आमचे जे प्रतिनिधी नेमलेले आहेत ते प्रतिनिधी काय बाजू त्यांनी मांडावी हे आम्ही त्यांना सांगेन आणि आमचे प्रतिनिधी निश्चितपणे त्या तज्ज्ञ समितीच्या बैठकीत आपले विचार मांडून समन्वयक मंत्र्याशी संपर्क साधून मुख्यमंत्र्याशी संपर्क साधून या प्रश्नाला लवकरात लवकर चालना देतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
आणायचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. आणि जे आता कर्नाटक सरकारनं कन्नड भाषेचं जे ह्या ठिकाणी सक्ती केलेली आहे त्या सक्तीला विरोध म्हणून आमच्या प्रथमतः पहिला बेळगाव पेटलं पाहिजे. कारण आज बेळगावचं जर वातावरण बघितला, आज महिनाभर ह्या ठिकाणी कन्नड सक्ती आमच्या मराठी माणसावर लादली जाते. रणजित चव्हाण पाटील सरांनी बोलल्याप्रमाणे पंधरा टक्क्याच्या वर ज्या ठिकाणी लोक राहतात त्या ठिकाणी त्यांच्या भाषेमध्ये कागदपत्र मिळाली पाहिजेत, सर्व व्यवहार त्या भाषेमध्ये चालले पाहिजेत, असं घटनेमध्ये लिहिलेलं असून सुद्धा या ठिकाणी आमच्यावरती अन्याय होतोय.